मंदाताई सुनंदाताई नाही दिसून राहिल्या. अगं ते तिला जावं लागलं, ती अर्जंट घरी गेली. का बरं? रश्मी त्यांच्या घरून फोन आला होता, त्यांच्या सासरे बुवाला थोडं बरं नाही आहे म्हणून ते मग गेले घाई घाईतच. अरे हो का, तेच तर म्हटलं ताई दिसूनच नाहीत राहिल्या मला मगापासनं. हो बापरे, ताई मग जेवल्या की नाही हो दादा? ताई तसेच गेले का? आईला भेटून गेले का? मोहिनी ताई आईला भेटली का ती? हो हो आईला भेटून गेल्या. हा तेच तर म्हटलं. का बघा ताईचा का प्रोग्राम पण मिस झाला हो ना. तसं नसते बेटा, घरची जबाबदारी पहिले. काढ तू फोटो काढ चांगला, अशी व्यवस्थित बस जो. <laughs> काय ताई बसली ना, स्टूलच आहे नाही तर ठेवलेला. मोहिनी ताई तुम्ही पण या ना इकडनं. मंदा ताई या तुम्ही पण. नाही हो बाई, आमचे गेले ते दिवस आता, चंद्रात बसायचे आणि पाळण्यात बसायचे. आता ते तू घे हाऊस फिटून. <laughs> काय वहिनी? <laughs>
अगं अगं रिधी बाजूला वर ना, कशी हात घालते का त्याच्यात? आ तू बघ, हे बघ कशी हात घालते, सुटली. थांब थांब पप्पांना सांगते. हे आजी गो, हे बघ रिधी, तू फोटो तशीच निघशील ना, कसं वाटतंय ते. मागे हो तू.
मला बघायचं आहे ना, मी खात नाही आता, मी खात नाही ना.
हा बघा बघा. <laughs>
थांब रे ऋषी, खात नाही ती, काय नाही होत. घे बेटा घे, खाल्लं तर चालते, घे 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 घे, खायसाठीच असते ते, घे बेटा. <laughs> काय बाई लेकरं, अरे लेकरं थांबा ना, फोटो निघाला ना व्हिडिओ वाले भाऊ, ते त्याच्यावरून घ्या ना साजरा कॅसेट, ते निघाला पाहिजे ना साजरा.
घेतलंय, बरोबर घेतलंय.
<laughs> काय हात लावला, काय काय उघडलं? बर्फी. ओ my बाई, असं काय पहिली बेटीन तूप रोटी येते का माय बाई? साजरा आहे माय. हा ओ my बाई, पहिली बेटीन धनाची पेटी असते. <laughs> चांगलं झालं, मस्त.
अरे म्हणजे धनाची पेटी म्हणजे काय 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 होणार आणखी? आता आता कोणाकोणाला काही मिळणार आहे का? गिफ्ट आहे का? मला पण द्याल गिफ्ट, मला पण द्याल.
<laughs> ये इकडे रिची, ये मा.
आजी तिचं नाव रिद्धी आहे.
माय बाई नाव येत नाही माय मला. बर माय रिद्धी, ये बाई, ये ये इकडे ये. आता कशी उभी राहीन तू? हे बघ इकडे तोंड करून उभी राह ना तू बी निघतं साजरी मग फोटो. हा
नाही, मी असं आत्याजवळ मामाजवळच उभं राहणार.
<laughs> मला वाटतं रश्मीच्या आधी तर रवीच उघडतात की काय प्लेट काय माहिती.
का बा वहिनी, तुम्हीच तर म्हणता हात लावा हात लावा, आता तुम्हीच म्हणता असं.
<laughs> मजाक केली.
छान दिसून राहिले हो ना दोघं पण.
हा हो वहिनी, मस्त. दादानी खूपच छान अरेंजमेंट केली. हे यांच्याचकडनं आहे ना, हॉटेलवाल्यांकडनं फोटो सेशन सर्व त्यांनी 2-3 ठिकाणी असं डेकोरेट करून ठेवलेलं आहे कार्यक्रमानुसार.
हो ना, मस्त झालं, छानच झालं.
अरे एकाच एकाच हात लावला. हा, आत्याने मामाने एकाच हात लावला. <laughs>
होय बाई, आले बाई हे. चल बाई चल, तर तुम्ही अजून बोलतीन गेलतीन. म्हटलं थोडा वेळ तो उभा राहा, थोडंसं बरं वाटते. आता मी किती वेळा सॉरी सॉरी म्हटलं तरी पण एवढं करून राहिले जसं काही खूपच गुन्हाच झाला माझ्याच्याने.
थांबू पद्मा, कुठे चालली? हा फोटो घे, फोटो घे ना. मग आम्ही फोटो काढले, तू नव्हतीस.
आई काय काम आहे, तू कोणतीच्या पुढे पुढे करून राहिली?
थांब रे राजकुमार, तुला नाही कळत, चार चौघात असं नसते.
आता चार चौघात का सगळ्या घराची वावगा करतं काय? हा लोक घरी जाऊन बोट मोडतील ना, असंच होतो असंच होतो ना, माय सुनीले तर असं आहे अशी म्हणतील काय लोक. तुले काय आहे, 4 दिवस भांडसान, 5व्या दिवशी एक होसान आणि गावभर तमाशा. मग येते का कोणी पाहायले तुमचा रस किती गळते तो. आणि आता ऐन कार्यक्रमाच्या बाबतीत लहान तुम्हाला उताला भांडायले आणि तूही भल्ला कटाणार आहे. चार चौघात असंच राहा लागते, समाजात वावरा लागते, तर झाकली मूठ 1.25 लाखाचीच ठेवा लागते. सगळं निरा उघडं करून असंच दाखवत जगाले, पहा आमच्या घरी किती तमाशे आहेत, पहा आमच्या घरी किती वाद आहेत, हे लोकांना नसत दाखवत. लोकांच्या पुढे असंच खोटं खोटं हसा लागते आणि खोटं खोटं बोला लागते. त्याला जीवन म्हणतात आणि त्याला संसार म्हणतात. पद्मा काढा ना तुम्ही दोघं जण, काढा ना फोटो. <laughs> आम्ही मग काढले का मोहिनी? ये पद्मा तिकडे होती, ते कोणासंग काहीतरी देऊन राहिली तिथं, कोणाले का काही बोलून राहिली तिथं. <laughs> ये फोटो काढ.
हो हो काढते ना.
जा रे राजकुमार, तूही काढ.
ते पाहुणे चालले कोण्या गावचे, ते संग बोलावं लागते मला. फोटो काढत बसायला टाइम आहे का इथं? काढता येते मग.
नाही नंतर काढता येतात ना आई फोटो. छान दिसून राहिले रश्मी, दादा पण छान दिसून राहिले.
Thank you वहिनी. वहिनी तुम्ही तर नेहमीच सुंदर दिसता, एव्हरग्रीन. <laughs> आज पण खूप छान दिसून राहिल्या बरं, मस्त. वहिनी तुम्ही मगाशी ते आईनी गाणं म्हटलं मोहिनी ताईच्या आईनी, तेव्हा तुम्ही हजर नव्हत्या, किती मजा आली माहितीये का? दादानी तर सगळं आणून ठेवलं होतं, यांनी पण आणून ठेवलं होतं. तुम्हाला पण माहिती होत आहे ना, तुम्ही सर्वांनी मला सरप्राईज दिलं की एवढं सगळं अरेंजमेंट केली म्हणून तुम्ही. <laughs> मला खूपच आवडलं ते. वहिनी त्यावेळेस सर्वांनी फॅमिली फोटो घेतले, तुम्ही नव्हत्या त्याच्यात. मी आवाज दिला तुम्हाला, विचारलं पण तुम्ही कोणाचं तरी बोलायला का कुठेतरी गेल्या होत्या.
हो हो, मला वाटते मी कोणाच्या तरी सोबत बोलून राहिली होती, काहीतरी कामातच होती. काढूया ना रश्मी, आपण काढूया ना नंतर फोटो. <laughs> हो मी ऐकलं तसं गाणं ऐकलंच मी, छानच होतं ना गाणं, <laughs> मस्तच. फोटो काढू ना आपण.
<laughs> मग काय तर बाई, आता दादानी तर सगळंच तयारच करून ठेवलं होतं. आणि रवी रवी छुपे रस्तम निघले, मला पण सांगितलं नाही की सगळं आणून ठेवलं वहिनी हे ते. हा <laughs> मला काहीच माहित नव्हतं याच्यातलं.
मला माहिती होतं. हाय ना आजी, आपल्याला माहित होतं की नाही? हो, याला माहित होतं. हा होता ना ती रात्री. <laughs>
Thank you, तुम्ही सर्वांनी माझ्यासाठी एवढं सगळं केलं, खरंच thank you. दादानी तर काय काय अजून आणखी माहिती आहे का, आणखी 2-3 ठिकाणी आहे म्हणतो असं अरेंजमेंट केलेलं. या हॉटेलवाल्यांची खूपच छान सोय आहे ही, मस्तच, काहीच करायचं काम नाही. आणि माहिती आहे किती ड्रेस वगैरे तिथेच देऊन राहिले ना, छान आहेत ना.
मस्त मस्त.
<laughs> मोहिनी पाहायचं बाई, हा पाहायचं आता बाया येतात ते बायाले जेवायला पाठवून देतो मी तिकडे. हा आमच्या गावातले काही बाया आल्या, हा ते आता पाहिजे आता करा तुम्ही, आता झालं आता ते आपलं जे रीतिरिवाज असं ते झालं. आता हे तुमचे फोटो काढणं हे ते हे करा आता तुम्ही. होय वहिनी आहेत ना, वहिनींना आम्ही दोघे जणी पाहतो आता. हो वहिनी आहे म्हणूनच तर काळजी आहे माय, काय सांगा सरकी राहते का तिरकी करते आता. <laughs> पाहिजे पद्मा.
म्हणतात ताई आपल्याला काय करायला लागते कोणाच्या घरचं, पण चांगलं आहे काय आहे. आता ते वेळेवर आली ना म्हणून तिला एवढं काही माहिती नाही ना याच्यातलं. हो ना, तेच म्हटलं तुम्ही आधी येऊन बसल्या होत्या इथं, अन लगेच रश्मीची वहिनी एवढ्या वेळेवर आली. म्हणजे मुलांच्यानी आली नाही म्हणते, मुलंच तर सर्वात पहिले येऊन इथं बसलेले होते. <laughs> मी म्हटलं का गं, खूपच वेळेवर आला म्हटलं तुम्ही, तर मला म्हणे मुलांच्या आणि जमलंच नाही. मग बाई मुलंच तर एवढ्या वेळेवर आले म्हणजे पहिले, आणि त्याची मम्मी मागून आली, काय म्हणा कोणाले. <laughs> हे मंदाले ना फालतू लोकांच्या घरातल्या भाकरी भाज्याची सवय आहे, काहीच करायला लागते. मी म्हणतो आपण चुप राहायचं. <laughs> म्हणतात ताई हा हे साडी आहे छान घेतली हो तुम्ही, तीच आहे नाही जी रेडीमेड असते म्हणजे स्टिच केलेली असते, नुसतं असं घालावंच लागते, अशी मीरा वगैरे पाडायचं काम नाही पडत नाही याला. हा हो. <laughs> माझ्याकडे सर्व लेटेस्टच असतं. आता हे तुम्ही अशी घातली, हे साडीची फॅशन गेली, आता कोणी नाही घालत असं, एजड बाया घालतात. <laughs> लेटेस्टमध्ये हे असं चालतं माहिती आहे का. हे म्हणजे तुम्ही याचं लाचा पण करू शकता, ड्रेससारखं पण घालू शकता आणि वाटलं तर साडीसारखं सुद्धा घालू शकता. लेटेस्ट आहे ना, माझ्याकडे लेटेस्ट फॅशनचं बरंच सगळं असतं हो ना. <laughs> तुम्हाला बरंच माहिती झालं हे. नाही हो म्हणता ताई, आम्हाला काय माहिती आता, तुमच्या जवळचं पाहतो म्हणून माहित होते. <laughs> छान दिसून राहिला. रश्मी <laughs> दे ना त्याला आता, ये रे इकडे ये. आनंदात बाई खूपच रश्मीच्या अंगावर आहे. रश्मीला पण घेणार होती मी अशीच साडी, पण म्हटलं जाऊ दे तिला काही कळणार नाही यातलं. <laughs> लेटेस्ट फॅशन आहे नाही, कॉमन झाली की सर्वांनाच माहिती होते. आता मला कसं माझा ग्रुप खूप हायफाय आहे ना, त्यामुळे मला लवकरच माहीत होते. म्हटलं बाई रश्मीला घ्या, तिला नाही समजलं तर म्हणेन काय दिलं मंदाताईने, म्हणून मी तिला साधीच आणली मग साडी. झालं बाई मंदाबाईचा सुरू व्हावाच की. <laughs> थांबा मंदाताई तुम्ही इथं, मी बघते आनंदाला घेते. आनंद ना त्यांना फोटो नाही काढू देत काहीच नाही. नाही नाही मोहिनी ते राहू द्या राहू द्या, काय करून राहिला तो, राहिला मस्त बसला, त्याला काय त्याला मजा येऊन राहिली उलट. याचा ड्रेस का काढून टाकला मोहिनी ताई? अगं त्यानं ओला केला होता तो. <laughs>
मम्मी हा माहितीये का, हा ना सुसू पण करतो कपड्यांमध्ये, आणि माहितीये का उगाच त्या नळाजवळ जाऊन पाणी पण खेळतो. म्हणजे माहितीये का किती हुशार आहे, बघितलं का मम्मी किती हुशार आहे. म्हणजे त्याला काय वाटतंय की लोकांना समजलंच नाही पाहिजे की याचे कपडे सुसून ओले झाले. तो माहितीये का एवढा हुशार आहे मम्मी. मग बघितलं ना मी, त्याने पॅन्ट मध्ये सुसू केली आणि नळाजवळ जाऊन पाणी खेळत होता. म्हणजे आपल्याला असं वाटत की पाण्याने त्याचे कपडे ओले झाले. एवढा हुशार आहे मम्मी, हा छोटा आहे पण खूप हुशार आहे हा. रिद्धी लहान आहे तो. <laughs>
हा दीदी तुला म्हणते. <laughs> फोटोवाल्याकडे पा, फोटोवाल्याकडे का हो, कसं वाटलं माझ्या भावाचं अरेंजमेंट? बघितलं ना किती टॉप क्लासचा माझा भाऊ कोणताही प्रोग्राम करतो.
हो ना बापा, बघितलं ना, आता कितीकच वेळा सांगतं, आपल्या घरी याच्यापेक्षा चांगलं करू.
पाहून घ्या, किती चांगलं करणार तरी माझ्या भावासारखं नाही चांगलं करू शकणार. माझ्या भावाचं मॅनेजमेंट बापरे.
मोहिनी, ते तुम्ही ते कपडे आणले ते चढून द्या ना मग. कधी देता माय बाई, आता जेवणही चालू झाले झाले. आई दिले ना, मगच दिले. तू नव्हती का तिथं? दिले ना मम्मी, नसतं दिले रश्मीच्या आईच्या हातात दिले आणि रश्मीच्या हातात दिले समजा. असं का? मा ध्यान नाही मग, मी नव्हती वाटते मग तर ती. असं मी म्हणलं तेच म्हणलं माई यात बोलसान कार्यक्रमात राहून जाईन. <laughs> ननदनं काय आणलं होतं डब्यात? हे म्हणता ना मोठाचा मोठा डब्बा आणला, ते लाल रंगाचा कागद लायला होता त्याच्यावर. काय माहिती काय आणलं असेल, काही गिफ्ट आणलं असेल. साडी साडी म्हणत बाई, मग ते साडी आणली असेल काही असं एखादी काही वस्तू असेल, ते सगळं पॅक करून आणलं असेल त्यांनी त्या डब्यात. आजकाल तसं पॅकिंगच देतात नाही. आता घरी आली की रश्मी सांगतेच आपल्याला. <laughs> बरी बाय बाई, ननद भाव जाय मस्त बोलतात हो बसतात. हो वा वा, मग काय तर. जर ती रश्मीची आई आवाज देऊन राहिली पाय तुला काय म्हणतात तर. हा बाई आली आली. अहो बाई मी म्हटलं हे बा तुम्ही आता अतिच थांबा. हा हे पद्माचा डोकं दुखून राहिलं म्हणते. हा तिला म्हणलं हे पाहुण्या जातात त्याच्या हाती ह्या साड्याने हे दे, तर तिचं माझ्या डोकं दुखून राहिलं, डोकं धरून बसली ते ती. हा तर म्हणलं बाई आता हे पा आता मोहिनी जे लेकरं सुचून आहे त्यात, तर तुम्हीच अशी बसा म्हणलं. आणि हे पा जबाबदारीचं काम आहे. हं? तुमच्या इकडल्या सगळ्या बाया आता ओळखीच्याच झाल्या तुमच्या, तर सगळ्या जणीले साडी लागे हे एक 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 हा डब्बा, हा हे सोनपापडीचा डब्बा आहे आणि लागे साडी आणि हे द्या फक्त तेवढं. हा म्हणजे कोणती बाई सुटली नाही पाहिजे. अहो माया रश्मीची आई मला काय सांगता ते, आता तुमच्या सुनेचं डोकं दुखू राहिलं तर ते मोठी सून आहे ना, ते आशा बाई आहे ना, मग ते सांगा ना, साजरं लागते. त्या बाई म्हणते माय मला म्हणलंच नाही. ओय होत आहे ध्यान नाही मला आशावर. अहो माय आशाला सांगतो ना मग. हो बर बर देते मग ते. हो <laughs> काय म्हणता ताई, तुमची मुलं शांत आहेत पण ना? हो <laughs> शांत. <laughs> अरे इथं वागवणारे खूप आहेत ना, त्याच्याने त्यांना असंच पाहिजे. <laughs> नाही पण तसे यांची मुलं खूप गरीब आहेत बाबा. <laughs> तुम्ही तर आणली नाही बाबा, श्रावणीला आणायला पाहिजे होतं ताईने, राणीला घरीच ठेवलं, ते दादाकडेच राहिला ना दोघे जणी. <laughs> तुमच्या घरचं कोणी नाही आलं का आशा ताई? ते घरातलंच आहे ना समजा तुमच्या. हो रश्मीचे बाबा आणि माझे सासरे चुलत भाऊच येतात ना, मग ते तर घरातलंच आहे. आले ना माझी देराणी आली, दीर आले, सासूबाई येणार होत्या पण ते त्यांचं जमलं नाही येणं, मग ते माझे दीर आणि देराणी आले ना. हो का, तेच तर म्हटलं. तुम्ही किती दिवस आहे इकडे? 2 दिवस थांबेल आता, इथून जाते मी पप्पांकडे, पप्पाची भेट घेते आणि मग इकडे. काय बाई मंदाबाई आहे, आता मम्मी भेटली, पप्पाही भेटला, दादाही भेटले, सारं गाव भेटलं, तरी बी घरी याच लागते. या ननद बायाचं बोललंही राहते बाई, येईल घरा लोक आल्याशिवाय गमतच नाही. सगळ्याची भेट झाली बरं. जाऊ दे, येऊ दे माय बाई, आता आपण काय पाहुणचारासाठी हलकटपणा करा नाही, पण सकाळीच निघते ना बाई, सकाळीच उठा लागते मग मला 3 वाजता, आणि 3 वाजता स्वयंपाक करून द्यायला लागते. सगळ्याच्या भेटी झाल्या बरं. पण मंदाबाई आता घराला भेट घ्यायला येईन ना. नाही ना, आता कोण हलकट म्हणा का काही म्हणो, पण या कार्यक्रमाच्या दगदगनं एवढा जीव थकला, असं वाटते तर कधी घरी जातो आणि कधी मस्त निवांत झोप काढतो. इथं काही एवढं हे नाही, पण तरी दगदगच झाली बाई, काही म्हणा.
हो मंदाताई, मी म्हणतच होते की ताई घरी चला म्हणून. <laughs> सुनंदा ताईला असं म्हटलं होतं मी, पण त्या ताईला मदतच जावं लागलं. <laughs> घरून फोन आला तर. तुम्ही मग घरी आल्याशिवाय जाऊ नका बरं, इकडच्या इकडे जाणं चांगलं वाटते का? जरी आता सर्वांच्या भेटी झाल्या तरी पण. <laughs> नाही नाही, घरूनच सार झालेलं चांगलं वाटते, हो की नाही आशा ताई? हो, तुम्ही पण चला ना ताई. नाही नाही, मी आता इकडे घरी जाते आणि नंतर मला बाबाच्या घरी जायचं. श्रावणी थांबली ना तिथं दादाकडे, मग तिकडून आम्ही चाललो जाऊ. मंदा ताई तुम्ही येणार आहे का गावला? मंदा वहिनीला म्हटलं घरून जासाल का? हो, राणीच्या यावंच लागते म्हणून तुम्ही राणीला म्हटलं होतं आता जाऊ आपण, मग इकडच्या इकडे आम्ही गेलो असतो. दादाने दिलं असतं रिझर्वेशन करून आम्हाला ट्रेनचं, आम्ही चालला गेलो असतो. मी राणी थांबली ना तिथं. आशा, अ बाई आशा इकडे बा. हा हो काकू, पाहते मी रश्मीची आई काय म्हणतात. अम्मा, आशा बाई होत्या ना आता ते कुठे गेल्या? त्या इकडे गेल्या, त्यांना आवाज दिला कोणीतरी. असं का? मला ऐकलं नसेल तुम्ही, मी ऐकतो तुम्हाला. ते आशाबाईची भाऊजाई होय ना तुम्ही? लाईनी भाऊजाई, मी देराणी हो त्याची. असं का? ताई जेवण झालं? नाही ना, जेवणच राहिलं, जेवायला चालली होती, सप्तीच पाहून राहिली ती. पहिल्या लाटात गेली नाही मी, मग आता बाई कोण सप्ती नाही, एकला जाणं साजरं लागत नाही म्हणून म्हणलं बाई आशाबाई जेवला की काय नाही, तर आशाबाई संग गेली असती. तुमचे झाले का जेवण? हो माझं झालं, यांचं राहिलं वाटते. मोहिनीत बहिणी तुमचं राहिलंय ना? हो माझं राहिलं, आपण जाऊया ताई मग. नाही तर जा ना, येतच आता का जाच कुठं लागते. हा बफेच आहे. नाही नाही, साजरं नाही लागत बाई, एकलं दुखलं <laughs> साजरं नाही लागत. जाऊ ना जाऊ ना, तुमच्या संग येतो ना मग मी. लय उशीर झाला बाई कार्यक्रमाले. संध्याकाळचा कार्यक्रम म्हणला की उशीरच होती बाई, मग काय तर. आणि घरचा कार्यक्रम म्हणला की आम्हाला पहिल्यांदा जेवता येत नाही ना. माझ्या चुलत सासऱ्याचंच घर आहे नाही, जसं आमच्या घरातलं घर असल्याच्यानं पहिल्यांदा घुसकून घुसून जेवता येत नाही. आमच्या आशाबाईचं काम न्यारा आहे, ते बाई शहरात राहतात. हा शहरातले वाले तर सारं मापूच असती, <laughs> आपल्या गावातले समजा पाहा लागते. मग काय तर, मी जर पहिल्या पंक्तीत जेवली तर साऱ्या सासा माया तोंडा इकडे पाहतील, म्हणतील रंजनाले उलशिक माणूस की नाही. पण माई शहरातल्या सुना जेवल्या तर कोण नाही म्हणत, उलट सासा म्हणतात माय त्याला सवय नाही, शहरात राहतात ना त्या, असं म्हणतात. जसे काहीतरी शिंग फुटले, आपल्याला 10-10 दिवस उपाशी राहायची सवय असते. पण काय करावं बाई, आता राहा लागते माझ्या गावात तर समजो आपल्यालाच घ्या लागते चालून. कुठे गेला काय सांगा आशाबाई, हिंडतच राहतात बाई.